नमस्कार सगळ्यांना, काय चाललंय? तर आज मी तुम्हाला सांगते, मी आज दोन वस्तू खरेदी केलेत. एक ऑनलाईन खरेदी केली आणि दुसरी इथून शॉपमधून खरेदी केलेली आहे. तर त्या तुम्हाला कशा वाटल्या सांगा, कारण मला टाईम भेटत नाही. माझी ड्युटी सकाळी नऊ ते आठ वाजेपर्यंत असते आणि आता गणपती उत्सव आलेत ना, मी रोज ड्रेसच वापरते, त्यामुळं टाईम नसतं. मी एक फॅन्सी साडी घेतली, हा कलर माझ्याकडे नव्हता. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली सांगा मला कमेंटमध्ये करून. तर हे बघा, पूर्ण असं स्टोन वर्क आहे, फुल स्टोन वर्क आहे हे असं. आणि हा कलर पण मला छान वाटतोय ना, बघा कसा वाटतोय हा कलर. हे बघा, असं पूर्ण स्टोन आहेत. हे बघा असं, याला काय टेम्पल वर्क का काय म्हणतात असं इकडं. आणि कितीची असेल साडी सांगा, लगी खराब होणार नाही म्हणून सांगितलं आहे, तरी पण तुम्ही मला सांगा ही कितीची असेल साडी. अजून ब्लाऊज शिवायचा आहे, ब्लाऊज माझं मी शिवते आणि टाईम भेटेल तसं संध्याकाळी अकरा बारा वाजेपर्यंत ब्लाऊज शिवते. एक शिवला आहे मी, त्याला जरा वर्क करायचं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन टाईम भेटलं की. हे बघा, ह्याला लाईनिंग आणायचं आहे अजून अस्तर. आणि ब्लाऊज तुम्हाला दावते. ब्लाऊज असा प्लेन आहे आणि हाताला तेवढं असं स्टोन वर्क आहे. हे बघा, हे असं बाहीला तेवढं हे स्टोन वर्क आहे. मला अशा लांब बाह्या आवडत नाहीत, माझ्या छोट्याच बाह्या असतात अशा, त्यामुळे मी असाच शिवते ब्लाऊज, कटोरी शिवते. ही झाली साडी. आणि आता तुम्हाला दावते, हे पर्पलवरून शॅम्पू, अल्फाचा शॅम्पू ऑर्डर केलेला आहे. एक वेळ मी वापरला होता, माझ्या केसाला चांगला फरक पडलेला होता, केस अशी गळत होती आणि डॅन्ड्रफ पण होता. आणि मध्यंतरी मी बंद केलं वापरायचं, पुन्हा मग मी आता अजून एक बॉटल मागवल्या. तर हा शॅम्पूचा चांगला रिझल्ट आहे, तुम्ही पण वापरून बघा. पर्पलवर भेटते या, तीनशे कितीतरी किंमत आहे बघायची, तीनशे शहाऐंशी का काहीतरी किंमत आहे. छान आहे शॅम्पू हा, रिझल्ट खूप छान आहे. केस गळ गळायचे कमी होतात आणि खूप चांगला रिझल्ट आहे. तर तुम्ही हा वापरू शकता शॅम्पू. सगळ्यांना वापरला तर चालतो. त्याचा रिझल्ट छान आहे असा. आणि तर ह्या दोन वस्तू मी खरेदी केल्या आहेत. ही ऑनलाईन ऑर्डर केलेली होती आणि ही साडी मी इथून आमच्या इथे एक ब्युटी सिल्क म्हणून कपड्याचं दुकान आहे मोठं, त्या दुकानातून खरेदी केलेली आहे. तर ही साडी कितीची असेल ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आवडली का सांगा. माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. एखाद्या गरिबाला मदत करा. बघा हा कलर छान आहे ना. माझ्याकडे हा कलर नव्हता, त्याला इकडं वाईन कलर का काहीतरी असं म्हणतात, आपल्या इकडं मराठीत वांगी कलर ना असं काहीतरी म्हणतात. तर हा बघा कसा आहे कलर आणि हे वर्क पण कसं आहे ते मला सांगा, आवडलं का? तर चला जेवायचं टाईम झाले, हातपाय तोंड स्वच्छ धुवून जेवण करायचं. आणि एक मी ब्लाऊज शिवला आहे ना, तो तो थोडा अर्धवट राहिलेला आहे, तो पूर्ण करायचा आहे. आम्ही इकडं गणपती उत्सव साजरा करतो. महाराष्ट्रातले बरेच लोक आहेत तिथं आणि दरवर्षी आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. मी माझ्या यूट्यूब चॅनलला थो एक व्हिडिओ पण टाकलेला आहे. आम्ही सर्व एकजुटीनं गणपती उत्सव साजरा करतो. ह्यावेळी पाचच दिवस गणपती उत्सव आहे, कारण रविवारची इथल्या लोकांना सुट्टी असते ना आमच्या लोकांसनी, मग ते रविवारी विसर्जन करण्यासाठी पाचच दिवस आहे. मला जायला भेटतं आहे का नाही काय माहीत नाही, कारण माझं हे घर बदलायचं आहे ह्या महिन्यात लास्टला, त्यामुळे मला जायला भेटतं आहे का नाही. गेलीच तर मी व्हिडिओ डाउनलोड करेन आणि आवडलं तर सांगा मला. आणि ह्या व्हिडिओमध्ये काय चूक झाली असली तरी पण सांगा. तुम्हाला साडी आणि माझं पर्पलचं प्रोडक्ट कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. ओके, श्री स्वामी समर्थ सर्वांना.